शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकत असाल तुरीला भरगच्च फुलांची संख्या आपल्याला पाहायला मिळत आहे. पण शेतकरी मित्रांनो, अशा वेळेस आपण तुरीला कोणत्या चुका टाळायचा याबद्दलच आपण इकडे बोलणार आहोत. कारण फुलं तर भरपूर लागले, पण फुलांचं सेटिंग हे झालं पाहिजे, फुलाचे गळसुद्धा नाही झाली पाहिजे आणि जे काही आपण समोरचं होणारं आपलं उत्पादन आहे ते चांगलं झालं पाहिजे. याच्यासाठी मी तुम्हाला 2 ते 3 गोष्टी इकडे सांगतोय आणि त्या चुकासुद्धा आहे ज्या आपण नक्कीच दुरुस्त केल्या पाहिजे, जेणेकरून आपलं उत्पादन वाढेल. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेलं बेल आयकन नक्कीच प्रेस करा. शेतकरी मित्रांनो, तूर उत्पादक शेतकरी 2 ते 3 चुका करत असतात, त्या नक्कीच आपल्याला टाळायचं आहे. कारण आता सध्याच्या जर कंडिशनचा विचार केला तुम्ही पाहू शकता तुरीला भरपूर फुलधारणा झालेली आहे, फुलांच्या संख्येत लक्षणीय वाढ झालेली आहे आणि शेंगा पकडायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवायची आहे, जी पहिली चूक आपण करतो. बऱ्याचदा काय होतं ना, बरेचसे शेतकरी तुरीला म्हणजे एक आंतरपीक म्हणा किंवा दुय्यम पीक समजत असतात, त्याच्यावर तेवढं काळजी घेत नाही. पण शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचे अशा वातावरणात जे काही धुरधुक्याचं वातावरण असते ना, अशा वेळेस आपल्याला प्रत्येक स्प्रेमध्ये नाही का बुरशीनाशकाचा म्हणजे प्रत्येक फवारणीमध्ये आपल्याला एखाद्या चांगल्या बुरशीनाशकाचा इकडे वापर करणं अनिवार्य आहे. तुम्ही फवारणी पहिली करा, दुसरी करा, तिसरी करा, पण प्रत्येक फवारणीमध्ये तुम्हाला बुरशीनाशक हा कंपल्सरी घ्यायचाच घ्यायचा आहे. ज्याच्यामुळे काय होईल, बुरशीजन्य रोगावर आपल्याला नियंत्रण मिळेल, धूरधुक्यापासून आपली तूर सुरक्षित राहील आणि जे काही फुलगड वगैरे होत असते ना ते सुद्धा होणार नाही. म्हणून आपली ही चूक आपल्याला टाळायची आहे. म्हणजेच कोणतं, प्रत्येक फवारणीमध्ये आपल्याला बुरशीनाशक वापरायचं, हे गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, बऱ्याचदा काय होते ना, जेव्हा आपली म्हणजे तूर हे खूप जास्त फुलावर असते ना, अशा वेळेस बरेचसे शेतकरी पाणी व्यवस्थापन करत असतात. पण शेतकरी मित्रांनो, जेव्हा तूर पीक 50% वर फुलावस्थेत असेल त्यावेळेस तुम्ही शक्यतो तुरीला पाणी देणं हे टाळायला पाहिजे. कारण अशा वेळेस काय होते, तुरीला ताणाची गरज असते आणि जे ताण मिळत नाही त्याच्यामुळे पातीगळ मोठ्या प्रमाणात होते, म्हणजेच फुलगळ ही मोठ्या प्रमाणात होत असते. तुरीचं म्हणावं तसं उत्पन्न आपल्याला सामोरं जाऊन होत नाही. म्हणून एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा की तूर जेव्हा आपली 50% फुलावस्थेत असेल अशा वेळेस आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचं नाही आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, फुलं अवस्थेत आपल्याला गॅस पॉयझन म्हणजे जे काही आपण गॅस पॉयझन स्प्रे करत असतो, ज्यामध्ये तुम्ही फेंडाल इमॅमॅक्टिन घेत असाल किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही प्रोफेक्स सुपरसोबत इमॅमॅक्टिनचं कॉम्बिनेशन घेत असाल किंवा निव्वळ प्रोफेक्स सुपर घेत असाल, कोणत्याही कंपनीचं तुम्ही जर गॅस पॉयझन जर स्प्रे करत असाल, क्युरोकॉन, प्रोफेक्स सुपर, जे काही प्रोफेनोफॉस जे काही कंटेंट्स येत असते तुम्ही त्याचा वापर करा आणि तर 100% तुमच्या पिकामध्ये तुम्हाला फुलगळ झालेली पाहायला मिळेल. तर अशा वेळेस आपल्याला त्या कॉम्बिनेशनचा सुद्धा वापर टाळायचा आहे. ते कॉम्बिनेशन सोडून तुम्ही दुसरे कोणतेही कॉम्बिनेशन घेऊ शकता, ते बाजारात उपलब्ध आहे, ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगतो. तर या 3 महत्त्वाच्या गोष्टी होत्या ज्या आपण नक्कीच लक्षात ठेवल्या पाहिजे ना. ह्या चुकासुद्धा आहेत ज्या आपण दुरुस्त केल्या पाहिजे, तेव्हाच तुमचं तुरीचं उत्पन्न हे तुम्हाला चांगल्या पद्धतीचं पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशकामध्ये तुम्ही बोनस झालं, तुम्ही ॲमिस्टर टॉप झालं, तुम्ही नेटिव्ह झालं, तुम्ही कस्टुडिया झालं, यांसारखे जे काही प्रचलित बुरशीनाशक आहे, ज्यामध्ये रिडोमिल गोल्ड तुरीसाठी खूप चांगलं बुरशीनाशक आहे, तुम्ही त्याचा वापर तिकडे करू शकता.
आणि जे काही अळीनाशक आहे त्यामध्ये तुम्ही इमॅमॅक्टिन घेऊ शकता, तुम्ही फेम घेऊ शकता, तुम्ही ॲम्प्लेगो घेऊ शकता, तुम्ही वायगो घेऊ शकता. याच्यासुद्धा वापर तुम्ही इकडे नक्कीच करू शकता. याच्यामुळे तुमची फुलगळ होणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, इतकं जरी तुम्ही लक्षात ठेवलं ना, इतकं जरी तुम्ही केलं ना, नक्कीच तुमचं तुरीचं उत्पन्न खूप चांगल्या पद्धतीचं तुम्हाला झालेलं पाहायला मिळेल. तर या तीन चुका टाळा, या तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. 100% तुम्हाला चांगला फायदा झालेला पाहायला मिळेल. अशाच माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करून हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब करून साईडला असलेला बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. धन्यवाद.